नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल चांभारगे, माधवबाग युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचं स्वागत. आता चांगली फळाची साईज झालेली आहे मित्रांनो, चांगली सेटिंग झालेली आहे. जवळपास खारकीच्या आकाराचा आंबा आपल्या सगळ्याच्या बागेमध्ये झालेला आहे आणि याच काळामध्ये आपल्याला एक मोठी गोष्ट सतावते, ती म्हणजे फळाची होणारी ड्रॉपिंग. पण जर पाहिलं तर ज्यावेळेस हरभरा आकाराचं फळ असतं त्यावेळेस त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ड्रॉपिंग होते, ते नॅचरल असते. परंतु ज्यावेळेस बोराच्या आकाराची किंवा खारकीच्या आकाराचा आंबा होतो त्यावेळेससुद्धा आपल्याला आपल्या बागेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गळ दिसून येते. ही गळ कशामध्ये हो कशामुळे होते? एकतर उष्णता वाढते आणि आपल्या बागेमध्ये ह्या आंब्याच्या झाडामध्ये ऑक्झिन नावाचं जे फळाच्या वाढीसाठी आवश्यक असलेला जो घटक आहे त्या घटकामध्ये जर इनबॅलन्स जर झाला, त्या हार्मोन्समध्ये जर इनबॅलन्स झाला तर आपल्या फळामध्ये ॲप्सॅसिक ॲसिडचा एक लेअर तयार होतो, म्हणजे देठाजवळ एक पिवळी छोटीशी रिंग पडते आणि त्यामुळे फळाची ड्रॉपिंग आपल्याला दिसून येते. या जर ठिकाणी पाहिलं तर मी तुम्हाला थोडंसं दाखवतो. हे जर फळ पाहिलं आपण, हे थोडंसं क्लोजमध्ये दाखवा, इथे एक छोटी रिंग तयार झालेली आहे पहा, आणि हे ड्रॉपिंग होऊन गेलेलं आहे. तर या फळाच्या देठामध्ये जर हे ॲब्सिसिक ॲसिडचं लेअर जर वाढलं तर त्या ठिकाणी पिवळी रिंग पडते आणि फळाची ड्रॉपिंग होते. यासाठी आपल्याला ही ड्रॉपिंग होऊ नये यासाठी कॅल्शियम, बोरॉन आणि ॲमिनो ॲसिडचा एक स्प्रे आपल्याला करायच्या बागेमध्ये. या फळाची साईज वाढण्यासाठी जिब्रॅलिक ॲसिडची फ्रे फवारणी करायची आहे, नॅप्थेलिक ॲसिटिक ॲसिडची फवारणी करायची आहे. एक ते दोन तीन फवारण्या जर आपण रेग्युलर बेसिसमध्ये एक पंधरा दिवसाच्या मध्ये जर आपण घेतल्या तर आपल्या फळाची साईज पण वाढते आणि फळाची साईज वाढली की ड्रॉपिंगसुद्धा कमी दिसून येत आहे. त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, आपण या दोन तीन स्प्रेवर जास्तीत जास्त भर द्यायचा आहे आणि पाणी देण्यासाठी चुकवायचं नाही. आपण थोडंसं पाटपाणीसुद्धा देल दिलं पाहिजे. जर तुम्हीही काही वेगळा प्रयत्न फळाची ड्रॉपिंग रोखण्यासाठी करत असाल, थांबवण्यासाठी करत असाल तर कमेंट करून सांगायला हरकत नाही. धन्यवाद.